म्हणजे काय, सगळं सारखंच पाहिजे, नाही तर वरती छान वाटतं खाली छान वाटतं असं नाही. सगळं लेवलनी आणि जसं तसं वाटलं पाहिजे तर ती खरी कमाल असते. असो पांडुरंगाची कृपा आहे, बाकी काय.
ऐसा नामाचा महिमा वेद शिरला.
हाँ.
काय चालू आहे? सीमा घेता नाम, घेता नाम विठोबाचा, घेता नाम यशोदा नंद का मंगल है, मेरे नैनों का तारा है।
वाह.
यशोदा
हाँ, ये बात है.
नहीं कुछ काम दुनिया से, मेरा श्री कृष्ण प्यारा है।
क्या?
प्यारा प्यारा है। शान बगाधा पदन दा
हम्म. क्या बात है.
बघा ते पटियाला स्टाईल आहे बरं काही, ही पटियाला घराण्याची स्टाईल आहे. आणि ते जे घराणं आहे त्याच्यामध्ये फार वेगळ्या प्रकारचा एक गोडवा आहे. आणि मी जे घराणं शिकलोय हे किराणा आणि पटियाला घराणा, म्हणजे आमचे गुरुजी दोन्ही घराण्याचे गाणं शिकलेले आहेत. त्याच्यामुळे मुख्य किराणा घराणा घराणा आणि त्याला झालर ही पटियाला घराण्याची.
वाह.
सारे रे मा
हाँ,
सा ग प म रे
पंचम
सा ग प म रे
अशा माणसाने खुश होणं म्हणजे आमचं भाग्य आहे बरं का. हा? पिंटू बाबाला लयच म्हणजे मन मोकळ्या मग एकदम प- पणाने हसलं. हा.
सरे सा ग नि दा प.
हा. आता आमचे काका बरं का, काकांसाठी मी आज खास विषय, आता माझ्या डोळे भरून येत आहेत.
रे.
हाँ,
जुनं गाणं
निवृत्तीने बाहेर आविले गोपाळा, निवृत्तीने बाहेर आविले गोपाळा, लावी अली शिळा, लावी अली शिळा समाधीची.
म्हणजे रडू येण्यासारखंच गाणं आहे बरं का. काय म्हणजे असा आवाज होणे नाही महाराज, अशी गायकी. आणि एवढं आता गुरुजींना रडू याच्यासाठी येते, ते त्यांचे गुरु जरी नव्हते पण ते सख्या बापापेक्षा जास्त प्रेम करायचे की माझा चंदन म्हणजे माझा मुलगाच आहे. आणि आणि एवढ्या हक्काने त्यांच्या घरामध्ये जायचे, चंदन मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. हे मुलं सगळे रडतायत त्याचं तेच कारण आहे बरं का.
अगराधे राधे अगराधे तुझी वेणी तुटली, अग कोठे कुणा संग गटली राधिका,
हा
आता कोठे दावे मन, आता कोठे दावे मन, आता कोठे दावे मन, आता कोठे दावे मन, कोठे दावे मन, आता कोठे दावे मन, आता कोठे दावे मन. तुमचे चरण देखी बाग गेला सीन गेला, बाग गेला सीन गेला, बाग गेला सीन गेला, गेला सीन गेला, गेला सीन.
या प्रकार.
म्हणजे मला तरी असं वाटतं की ही एवढी मोठी कृपा केली पांडुरंगाने माझ्यावर, कारण ही सगळी सोन्यासारखी मंडळी राम आहे कृष्ण आहे आकर चले गए, आपल्यासारखीच काय बात आहे, सगळ्यांना एक दिवस जायचंच आहे. पण मला वाटलं थोडंही त्यांची आठवण म्हणून एवढं तरी आपण केलंच पाहिजे, म्हणून थोडासा प्रयत्न करून बघितला आणि मनापासून प्रयत्न केला, कारण मी त्यांच्यावर खूप प्रेम करत होतो लहानपणापासून. या लोकांना ऐकल्याशिवाय तसं गाणं येत नाही, लक्षात घ्या. यांना जवळजवळ वीस वर्ष तरी ऐकावं लागतं तेव्हा ते गाणं कळेल. हा, काय साधं गाणं नाही बरं का. अभंग सादर करतो. आ.